जिल्हा रुग्णालयात 29 डिसेंबरला मूळची उत्तर प्रदेशची, सध्या सटाणा येथे राहणारी सुमन खान या महिलेला प्रसूती होऊन मुलगा झाला. सिझेरियन झाल्यानं दोघांवरही उपचार सुरू होते. या दरम्यान संबंधित महिलेशी ओळख झाली होती. काल 4 जानेवारीला सकाळी डिस्चार्ज मिळाला. मात्र रुग्णवाहिकेसाठी थांबले असता या महिलेनं बाळाला खाली पतीकडे घेऊन जाते असं सांगत बाळ घेऊन गेली. दरम्यान पती आल्यावर बाळ कुठे आहे असं विचारताच त्या महिलेनं बाळ चोरून नेल्याचं उघडकीस आल्यानंतर जिल्हा रुग्णालयात एकच खळबळ उडाली. ही घटना समजताच वरिष्ठ पोलीस अधिकारी घटनास्थळी रुग्णालयात दाखल झाले होते. रुग्णालयात नवजात बालक चोरणारी महिलांची टोळी सक्रिय असल्याचा संशय व्यक्त केला. रुग्णालयातील CCTV footage तपासले, त्यात लाल कुर्ता पायजामा घातलेली, स्कार्फ बांधलेली महिला मागच्या गेटनं बाळाला घेऊन जात असल्याचं दिसून आलं. पोलीस पथकानं बाळ चोरणाऱ्या महिलेचा सर्व ठिकाणी कसून शोध घेतला. दरम्यान नाशिक पोलीस प्रशासनाच्या सतर्कतेमुळे दुपारी चोरीला गेलेलं बाळ अवघ्या काही तासातच पुन्हा आईच्या कुशीत आलं. स्वतःला बाळ होत नसल्यानं सपना मराठे या महिलेनं बाळ चोरल्याची तसेच बाळ चोरण्याआधी या महिलेनं जिल्हा रुग्णालयात रेकी केल्याची माहिती उघड झाली आहे. या प्रकरणी सरकारवाडा पोलीस ठाण्याचे वरिष्ठ निरीक्षक सुरेश आव्हाड यांच्या मार्गदर्शनात पुढील तपास सुरू आहे.